नमस्कार. आज आपण एका खूप सुंदर आणि पारंपरिक विधीबद्दल बोलणार आहोत. कार्तिकी अमावस्येला लावले जाणारे 13 कणकेचे दिवे.
हो, नमस्कार. कार्तिकी अमावस्या म्हणजे दिवाळीनंतर लगेच येणारी आणि देवी लक्ष्मीला समर्पित अमावस्या.
बरोबर. आणि ह्या दिवशी तिचं स्वागत करण्यासाठी, तिचे आभार मानण्यासाठी हे दिवे लावतात असं ऐकलंय.
अगदी. पण याची खासियत म्हणजे हे दिवे कणकेचे असतात, म्हणजे गव्हाच्या पिठाचे.
अच्छा, म्हणजे आपल्या श्रमातून जे अन्न मिळतं ती कणिक, त्याचा दिवा बनून अर्पण करायचा. काय छान कल्पना आहे.
हो ना. हे अन्न, ऊर्जा आणि अर्थातच प्रकाश याचं प्रतीक आहे. मूळ भावना आहे कृतज्ञतेची.
आणि ही प्रथा महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आहे, नाही का?
हो, नक्कीच. अनेक घरांमध्ये अजूनही करतात. काही ठिकाणी गूळ तूप घालून गोड दिवे करतात.
अच्छा.
तर काही ठिकाणी साध्या पिठाचे. पद्धत थोडी वेगळी असेल, पण मागची भावना एकच: लक्ष्मी प्रसन्न व्हावी, घरात सुख समृद्धी यावी.
आणि बनवायची पद्धत ती काही फार अवघड नसते असं वाटतंय.
नाही नाही, अगदी सोपी आहे. कणकेत थोडं कोमट पाणी किंवा दूध घालून पीठ मळायचं.
गूळ घालायचा असेल तर?
तर मग गुळाचं कोमट पाणी किंवा दूध वापरायचं. पीठ मऊ पण घट्टसर हवं. मग थोडं तूप घालून परत मळायचं.
आणि मग थोडा वेळ ठेवायचं, बरोबर? 10-15 मिनिटं?
हो, झाकून ठेवायचं म्हणजे ते मुरतं छान. मग त्याचे छोटे गोळे करून दिव्याचा आकार द्यायचा.
म्हणजे मध्यभागी वात आणि तूप घालायला जागा करायची.
बरोबर. थोडे जाडसर ठेवले की नीट उभे राहतात. मग थोडे सुकू द्यायचे किंवा काही जण वाफवतात नैवेद्यासाठी.
अच्छा, वाफवल्यावर ते मऊ होतात असतील.
हो, चविष्ट लागतात. पूजेसाठी नुसते थोडे भाजून घेतले तरी चालतात, म्हणजे ते कडक राहतात.
आणि मग शेवटची पायरी म्हणजे तूप आणि वात?
हो, थंड झालेल्या दिव्यांमध्ये शुद्ध तूप घालायचं आणि कापसाची वात ठेवायची. वात तुपात बुडलेली हवी.
शुद्ध तुपाचा प्रकाश जास्त चांगला मानतात, नाही का?
हो, तो पवित्र आणि दीर्घकाळ टिकतो. झाले दिवे तयार पूजेसाठी.
मग मुख्य पूजा सुरू होते. ती कधी करायची असते?
शक्यतो कार्तिकी अमावस्येच्या संध्याकाळी, म्हणजे सूर्यास्तानंतरचा प्रदोष काळ उत्तम.
आणि कसे मांडायचे दिवे?
एका ताटात 13 दिवे मांडून देवी लक्ष्मीसमोर ठेवायचे. आधी गणपतीची प्रार्थना, मग लक्ष्मीचं आवाहन करायचं.
ओम गं गणपतये नमः आणि मग ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मे नमः असं.
अगदी. मग प्रत्येक दिव्याला फुलं, अक्षता, कुंकू लावून ते प्रज्वलित करायचे.
आणि हे घरातल्या सगळ्यांनी मिळून भरायचं असतं असं म्हणतात.
हो, तसं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असं मानतात. एकत्र आरती करायची, मनात सुख, शांती, समृद्धीची प्रार्थना करायची.
हे पेटलेले दिवे मग कुठे ठेवायचे?
घराच्या मुख्य दाराजवळ, देवाऱ्यापाशी किंवा अंगणात तुळशीजवळ ठेवू शकतो.
अच्छा. आणि हे 13 दिवेच का? काही विशेष अर्थ आहे का 13 आकड्याला?
हां, त्याचे दोन अर्थ सांगितले जातात.
एक म्हणजे हे 13 प्रमुख देवदेवतांना अर्पण केलेला प्रकाश आहे.
आणि दुसरा?
दुसरा अर्थ असा की हे जीवनातल्या 13 महत्त्वाच्या सुखांचं प्रतीक आहेत, म्हणजे आरोग्य, संपत्ती, बुद्धी, श्रद्धा, समाधान अशा गोष्टी.
बापरे, म्हणजे प्रत्येक दिवा हा एका आशीर्वादासारखा आहे.
हो, आणि ही सगळी सुखं देवी लक्ष्मीच्या कृपेनं मिळतात असा विश्वास असतो. काही जण तर प्रत्येक दिवा कुटुंबातल्या एका सदस्याचं प्रतीक मानतात.
म्हणजे दिवा लावताना त्या व्यक्तीसाठी प्रार्थना करायची.
अगदी. हे दिवे म्हणजे देवीचं स्वागत करणारे स्वागतदीप आहेत असं समजा.
पूजेनंतर नैवेद्य दाखवतात का?
हो, गूळ, फळं, तुपाचा साधा नैवेद्य दाखवतात आणि मग आरती झाल्यावर त्या दिव्याचे कण प्रसाद म्हणून वाटतात.
त्याने सुख समाधान मिळतं अशी श्रद्धा आहे.
बरोबर. आणि ही सगळी प्रक्रिया कुटुंबाला एकत्र आणते, संस्कार जपले जातात. आणि आजच्या काळात महत्त्वाचं म्हणजे हे दिवे पूर्णपणे नैसर्गिक आहेत.
हो, खरंच की कणकेचे दिवे म्हणजे पर्यावरणपूरक सुद्धा. किती साधी पण अर्थपूर्ण गोष्ट आहे ही.
अगदी. आणि दिवे बनवताना नकळतपणे एक प्रकारची ध्यानधारणा होते, भक्तिभाव वाढतो. पूजा झाल्यावर दिवे विझले की त्यांचे अवशेष पवित्र मानून झाडाखाली ठेवतात किंवा विसर्जित करतात, कचऱ्यात टाकत नाहीत.
तर थोडक्यात सांगायचं तर कार्तिकी अमावस्येचे हे 13 कणकेचे दिवे म्हणजे श्रद्धा, प्रकाश आणि कृतज्ञतेचा एक सुंदर संगम आहे. देवी लक्ष्मीचं स्वागत करून घरात सुख, शांती आणि समृद्धी यावी यासाठी केलेली ही एक मनोभावे प्रार्थना.
हो, आणि यातून एक विचार पुढे येतो नाही का, की आपण आपली मूलभूत गरज म्हणजे अन्न, कणिक, त्याचा वापर कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून करतो. तर मग या साध्या कृतीतून प्रेरणा घेऊन आपल्या रोजच्या जगण्यात सुद्धा आपल्याला जे काही मिळालं आहे त्याबद्दलची कृतज्ञता आणि ती विपुलतेची भावना आपण अजून खोलवर कशी रुजवू शकतो यावर विचार करायला हरकत नाही.